मोठ्याने बोला. हां, बोला.
बापूजी, मैं बहुत भाग्यशाली है. हमारे मन प्रसन्न करे. मैं आनंद खुश है. हमारा प्रणाम, तुम्हारे लाख लाख प्रणाम.
तुम्हाला भागवत ऐकून म्हणजे
हो, भागवत ऐकून मला किती आनंद वाटले. झालं, मी आता इथंच मुक्ती झाले. जन्म मला बस आता. कृष्णा, तुझ्या पायाचे मी चरण चरण करते लाख लाख.
दोन दिवस भाग्य आहे तुझ्या, काय तर आडवं यायचं.
काही नाही, मला लय आनंद झाला. माझे डोळे भरून आले सांगितलं तर मला.
तुम्हाला अनुभव काय झाला? अनुभव काय झाला?
अनुभव भरपूर, अनुभव काय झाला, भरपूर झालं. काय सांगितलेलं आपल्या हृदयमध्येच आहे. भगवंता कुठे आहे? आपल्यामध्ये आहे. मी भगवंताला सेवा केले तर मी पण भगवंत आहे. सेवा करायची मी तेवढं माझे पण भाग्यशी मी भाग्य आहे, उजळले माझे. बस परमात्मा.
अच्छा, म्हणजे भागवत ऐकून तुम्हाला
माझे डोळे भरून आले. मला तेवढा आनंद झाले.
तुम्ही सेवा करायला तुमच्या त्याची नाते किती जन्माचे.
साईबाबा म्हणजे साई सांगितलेलं भरपूर मला सगळं कळालं. बरं वाटलं.
साई कैसे है हमारे?
बहुत अच्छा है. साष्टांग कृष्ण भगवान है मेरे सामने.
कृष्ण भगवान है.
अरे कृष्ण जन्म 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 में.
उनकी वाणी.
हाँ,
आता जवळ आहे म्हणून.
उनकी वाणी.
उनकी वाणी जन्म
तर जवळ आहे म्हणून भाग्य मिळाले.
चरण चरण कृष्ण भगवान.
जय श्री कृष्ण.
जय श्री कृष्ण.